Dwarka's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूयात कांदा पोहे कसे बनवायचे. पोहे दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर झाकून ठेवायचे. पोहे झाकून ठेवल्यावर चार कांदे आणि थोड्या मिरच्या चिरायला घ्यायच्या आणि कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर कढईमध्ये तेल टाकून पहिल्यांदा हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची नीट परतून झाली की कांदा, जिरा, कढीपत्ता टाकून घ्यायचा. हे सर्व टाकून घेतल्यानं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. मिसळून झाल्यानंतर हळद थोडीशी टाकायची आणि मीठ. नंतर आपले भिजत ठेवलेले पोहे त्यामध्ये टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हे सर्व मिसळून झाल्या थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकायचा. पाण्याचा शिंतोडा टाकल्याने पोहे मऊ मऊ होतात. नंतर एक झाकण झाकून ठेवायचं आणि थोड्याच वेळात आपले पोहे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पोह्याचा रंग किती छान आला आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्याला आवडतील असे सुटसुटीत आणि मऊ मऊ पोहे. तुम्हाला पुढची रेसिपी कोणती बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.